होली क्रॉस प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या पालक शिक्षक संघटनेची 32वी वार्षिक सभा शनिवार दिनांक 20 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता शाळेच्या स्वर्गीय बिशप डॉमिनिक आब्रियो या सभागृहात पार पडली. या सभेसाठी सुमारे 450हून अधिक पालक उपस्थित होते. उपस्थित पालकांना डॉक्टर महादेव इरकर यांनी सुजाण पालकत्व या विषयावर चांगल्या प्रकारे प्रबोधन केले. शालांत परीक्षा 2024मधील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा उत्तमरित्या पार पडली.
मुलाशी कसं वागतो? मी पालक म्हणून मी माझ्या मुलाशी कसं बोलतो? मी पालक म्हणून माझं घर मुलांना काय देतं? एक पालक म्हणून माझं आणि मुलाचं भविष्यकाळातील जग काय असेल, या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर आपल्याला जाणवेल आणि आपण थोडंसं रोज कसं वागतो मुलांशी याकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला समजेल की एक पालक म्हणून मी माझ्या मुलाशी कसं वागलं पाहिजे. एक जबाबदार कुटुंबाचा प्रमुख आधारस्तंभ म्हणून मी आता सरांनी सांगितलं की सगळ्यांना सोबत घेऊन गेल्यानंतर काय प्रगती होते याचं उत्तम उदाहरण म्हणजे या शाळेचा लागलेला 100.